एक्स्पर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर या नावाच्या न्याहारी प्रोग्रामचे वसमत शहरामध्ये आयोजन करण्यात आले होते. चार तीन दोन हजार पंचवीस रोजी Yashoda Hybrid Seeds Private Limited Hinganghat यांच्या वतीने एक्स्पर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर या नावावर वसमत शहरातील बहिर्जी अ, कॉर्नर परिसरामध्ये असलेले हरिओम कृषी केंद्र या ठिकाणी अ, न्याहारी प्रोग्रामचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कंपनीची एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर वाणाची पोळी व भाजी हा प्रोग्राम देखील या ठिकाणी ठेवण्यात आला होता. तर या प्रोग्रामला सर्व शेतकरी व विक्रेते बंधू एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर वाणाच्या अ, पोळीबद्दल समाधान व्यक्त कर करत होते. वाणाची पोळी व नरम व चविष्ट देखील अ, होती. पोळी पौष्टिक आहे. उपस्थित हरिओम कृषी क- संचालक अंकुश पडोळे व महाराष्ट्र एक्सप्रेस एजन्सी संचालक प्रसाद बोरनारे यांचे पण मनोगत या ठिकाणी व्यक्त केले आहे व शेतकरी बंधूंचे पण मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेले आहे. वसमत मार्केट कमिटीचे रिटेलर पण या ठिकाणी उपस्थित होते. मारुती लोखंडे, शिवशक्ती ॲग्रो एजन्सी व बाहेती कृषी सेवा केंद्र वसमत, मुन्ना सेठ बाहेती, शेतकरी गंगाधर कदम व हिंगोली जिल्ह्यातील यशोदा टीम विजय शिंदे, शिवाजी भोंग यांनी या ठिकाणी.
ची यशोदाची एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर हे वाहन आहे. आम्ही आता काही फील्ड फील्ड प्रोग्राम घेतले शेतामध्ये पण आणि शेतकऱ्याचं बी मनोगत असं आहे की या व्हरायटीला आपल्याला एकरी वीस क्विंटल उत्पादन उत्पादन व्हायलाच पाहिजे आणि त्या प्रकारचे फुटवे, त्या प्रकारचे ओंबीमध्ये दाणे हे सर्व या व्हरायटीमध्ये एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर मध्ये आहे. आणि आता आम्ही आज जे वसमतला प्रोग्राम ठेवलेला आहे ते न्याहारी प्रोग्राम म्हणून आपण स्वतः इथं पोळी केलेली आहे त्या एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर गव्हाची आणि ती पोळी करून, पोळी भाजी करून आपण इथं वसमतला हरिओम कृषी केंद्र पडोळे साहेबाच्या कृषी केंद्रावर आपण प्रोग्राम ठेवलेला आहे. तर या आमच्या व्हरायटीला एकाही फवारणीची आवश्यकता नाही. आता आमच्या या शेतकऱ्यांना एक बी फवारणी करता गहू एकदम चांगला आलेला आहे आणि कोणत्याच प्रकारचं फक्त खताचं एक पोतं टाकलेलं आहे, बाकी रासायनिक खत, बाकी फवारणी स्प्रे मध्ये काही घेतलेली नाही. एकरी उत्पादन असं मत आहे की शेतकऱ्याचं पण आम्ही मत जाणून घेतलेलं आहे, वीस क्विंटल ते बावीस क्विंटल पर्यंत आरामानं या व्हरायटीला उत्पादन व्हायलाच पाहिजे. सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणावर तांबेरा रोग तांबेरा रोगाला एकदम सहनशील व्हरायटी आहे. आता आम्ही एवढे प्लॉटवर पण अं, हे केलेलं आहे, प्लॉट बघितलेले आहेत, एकाही व्हरायटीला तांबेरा रोग पडलेला नाही आणि एकदम या दाण्याची संख्या पण पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर पर्यंत आलेली आहे.
थोडा.
नमस्कार, मी प्रसाद बोकारे, महाराष्ट्र ॲग्रो वसमत. आपण इथं आलेलो आहे एक्सपर्ट एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणाचं व्हरायटी पाहण्यासाठी आणि तिची पोळी कशी रुचकर आहे खाण्यासाठी. आपण इकडे पाहू शकता की आपण मुद्दाम त्याचा प्रात्यक्षिक पोळी खाऊन दाखवतो. त्याचं नावातच एक्सपर्ट एक्सपर्ट असल्यामुळे ही व्हरायटीच एक्सपर्ट आहे, कारण हिची कशी आहे, पोळी रुचकर आहे. ओंबीची संख्या जर पाहिली तर तुम्ही जाड आहे, इथे फुटे जर पाहिले तर साठ सत्तर पर्यंत येतात आणि ही जर उशिरा जरी पेरली तरी उत्पन्नाला चांगली येते. आपल्याकडे शक्यतो ऊस गेल्याच्या नंतर नंतर कापूस गेल्याच्या नंतर मुद्दाम आपला ऊसाचा बागायती एरिया असल्यामुळे लेट पेरणी होती आणि लेट पेरणीला ही व्हरायटी एकदम सुपर आहे. तुमचे तीन ते चार किंवा पाच पाण्यामध्ये चांगली होती. ही जर लवकर पेरली आणि हिला जर पाणी जास्त दिलं तर हिचं उतार वाढते आणि जर हेच जर आपल्याला लेट जर पेरायचं असलं तर ही व्हरायटी चांगली आहे. ज्याला खूप पाणी कमी असेल किंवा काही जणांना पाण्याची टंचाई राहते त्या गोष्टीसाठी ही व्हरायटी सुपर आहे. त्याचे जर ओंबे ओंबीतले जर गहू पाहिले तर जवळपास हिच्यात पासष्ट ते सत्तर आपण मोजलेले आहेत आणि हे आपण का कुठून आणलेलं नाही आहे आपल्याला थोडा याच्या. हे शेतकरी पण चांगले होते. ही मागच्या वर्षापासून या वाणाची निवड करतात. ही व्हरायटी चांगली आहे. ही यशोदाने काढलेली एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर आणि एकोणचाळीस अठ्ठ्याऐंशी ही व्हरायटी खूप सुंदर आहे. तुम्ही एक वर्ष लावून बघा, तुम्हाला खायला तर पोळी याची जबरदस्त आहे. मेन म्हणजे आपल्याला गहू म्हणजे मुद्दाम पोळी खाण्यासाठीच रुचकर असलं तरच आपण गहू वापरतो. गव्हाला महत्वाचं म्हणजे याच्यावर तांबेरा पडतो. या गव्हावर आता जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण झाड आणि हिरवं आहे आणि याच्यावर तांबेरा खूप कमी, कमी प्रमाणात आलेला आहे आणि बाकी आळी वगैरे लागती ही ही पण कमी आहे. त्याच्यामुळे हिचं ओंबीचं प्रमाण जाडीत आलं. हिच्यावर जर कुठला रोग आला तर ही ओंबी एकदम बारीक होती आणि याच्यात गव्हाची दाण्याची संख्या पण कमी होती. त्याच्यामुळे हिच्यावर रोग प्रतिकारक शक्ती या व्हरायटीमध्ये जास्त आहे. त्याच्यामुळे त्याला वाण निवडायला शेतकऱ्याला काहीच होत नाही. कापणीच्या वेळेस आपण मुद्दाम दाखवलंय या गव्हाचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहता पाहण्यासाठीच आपण मुद्दाम दाखवलंय. हे मागच्या वर्षी आपण याची पोळी अगोदर चारली होती सगळ्यांना आणि नंतर त्या यावर्षी आपण त्यांनी कंपनीने ट्रायल दिलं. तर आता ही खूप शेतकऱ्यापाशी लागलेली आहे, खूप शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. फक्त त्यांना विचारलं तर एक्सपर्ट एक्सपर्ट व्हरायटी तर जवळपास पन्नास टक्के लोकांना माहिती होऊन गेली व्हरायटी चांगली आहे म्हणून.